बातमी आहे यशस्वी प्रकरणासंदर्भात लव जिहादचा आरोपी अजूनही मोकाट का आहे असा संतप्त सवाल उरणकर विचारतायत. यशस्वीचा मारेकरी अजूनही मोकाट का फिरतोय असा सवाल उरणकरांनी उपस्थित केलेला आहे. उरणकरांनी हा संतप्त सवाल उपस्थित केला असून लाखोंचा मोर्चा या निषेधार्थ निघालेला आहे. दरम्यान दाऊदला पकडण्यासाठी नवी मुंबई पोलीस आता कर्नाटकापर्यंत जाऊन पोहोचलेत. दाऊद हा मूळचा कर्नाटकचा असल्याची माहिती समोर येते आणि आता त्याला पकडण्यासाठी नवी मुंबईचे पोलीस कर्नाटकपर्यंत पोहोचलेत. दरम्यान गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मारेकरी मोकाट का फिरतोय असा संतप्त सवाल उरणकरांनी उपस्थित केलाय. अनेक ठिकाणी या घटनेच्या निषेधार्थ मोर्चेही निघतायत आणि आता पोलिसांवर दबाव वाढतोय.
पीडित आहे, तिच्या कुटुंबियांची आम्ही भेट घेतलेली आहे. अशा घटना कोणावरही येऊ नये, पण ज्या दुर्दैवी पद्धतीनं या मुलीची हत्या झालेली आहे, ते निषेधार्ह तर आहेच. आरोपींना आता जनतेची मागणीच असते की आरोपींना ताबडतोब फासावर लटका, पण आपल्याला तर कायद्याच्या प्रोसेसने जावं लागेल. आणि मला वाटतं पोलीस तपास करतात.
त्यांच्या परिवाराला आम्ही स्पष्टपणे वचन दिलं आहे की जो मोहम्मद दाऊद शेख, जो कोणी गुन्हेगार आरोपी आणि त्यांचे सहकारी असेल त्यांना अटक करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट पण लागणार आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अंतिम सजा शिक्षा होईपर्यंत तो जेलच्या बाहेर जाऊ शकणार नाही, याची काळजी आम्ही घेणार.